Lokkalyanarth news, लोकशाहीतील लोकांच्या हितासाठी.
जम्मू काश्मीर राज्यात झालेल्या राष्ट्रीय शालेय वुशू स्पर्धेत परंडा शहरातील वस्ताद पिट्टू अण्णा तालीम संघातील सुवर्णकन्या अहिल्या नवनाथ लवटे हिनं सुवर्णपदक मिळवल्याबद्दल वस्ताद नारायण मेहेर मित्र परिवार आणि मेहेर परिवाराच्या वतीनं सत्कार करण्यात आला. अहिल्या लवटे हिनं पहिल्याच नॅशनल स्पर्धेत गोल्ड मेडल जिंकून best player of tournament award मिळवलाय. 17 वर्षे 70 किलो वजनी गटात 4 फेऱ्यामध्ये झालेल्या लढतीनंतर हे पदक मिळवलं आहे. ओडिशा, दिल्ली, मणिपूर आणि जम्मू काश्मीर येथील खेळाडूंना पराभूत करून सुवर्ण पदकाची मानकरी ठरली आहे. त्याचबरोबर रोहिणी नारायण मेहेर हिनं डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर मराठा विद्यापीठाच्या वतीनं आयोजित करण्यात आलेल्या आंतरविद्यापीठ राज्यस्तरीय ज्युदो स्पर्धेत 48 किलो वजन गटात प्रथम क्रमांक पटकावून भोपाळ येथे होणाऱ्या राष्ट्रीय स्पर्धेसाठी निवड झाली आहे. याबद्दल वस्ताद पिट्टू अण्णा तालीम संघातील वस्ताद नारायण मेहेर, पैलवान दादा काळे, फरीद शेख, अजिम मुजावर, भीमा भाणवसे, मनोहर मोरे, धनजी वळेकर, अक्षय शिंदे आदींसह मान्यवरांनी अहिल्या नवनाथ लवटे आणि रोहिणी नारायण मेहेर हिचा सत्कार करून शुभेच्छा दिल्यात.
माझे नाव अहिल्या नवनाथ लवटे. मी राहणार नाडी, तालुका माढा, जिल्हा सोलापूर इथले असून आमचे गाव येथून 7 ते 8 किलोमीटर इतक्या अंतरावर आहे. पण मी दररोज माझं ॲडमिशन शाळेचं देखील परंडा शहरात आहे किंवा परंडा तालुक्यात आहे. मी दररोज 7 ते 8 किलोमीटर हा प्रवास गाडीवर किंवा सायकलवर करून मी या ठिकाणी शाळेला येते. दररोज सकाळी 4 वाजेपर्यंत शाळा करते आणि संध्याकाळी आमची सराव असतो, तो 4 वाजता चालू होतो आणि सरावामध्ये आमचे वस्ताद गुरुवर्य नारायण मेहर हे आमचा सराव घेतात. मग त्यामध्ये आमचे सपाटे असतील, पेटी असेल, जोर असेल, अशा प्रकारे आमची पकड होते. आमची पकड म्हणजे कुस्ती मुलींसोबत तर असतेच, पण मुलांसोबतही घेतात आणि मुलांसोबत कुस्ती खेळल्याने मुलींमध्ये पावर असते ती वाढते, तो स्टान्स वाढतो. आणि आमची संध्याकाळी 6 वाजता ती प्रॅक्टिस संपते. आणि या ठिकाणाहून मी आत्ता सहावीत असल्यापासून, पाचवी ते सहावीत असल्यापासून या ठिकाणी मी सरावाला येते. अगदी लहान होते सरावाला येते. आमच्या तालमीचं स्वरूप पहिलं खूप लहान होतं किंवा आमची तालीम पहिली पत्र्याची होती. पण जसं प्रत्येक गोष्टीत हा बदल होत असतो, जसा आज आमच्यात झाला तशाप्रमाणे आमच्या तालमीतही बदल झाला आणि आज आमची तालीम मोठी आहे किंवा स्वतंत्र असं लढण्यासाठी आम्हाला एक मातीचा हौद आहे आणि ह्याच मातीमध्ये प्रॅक्टिस करून आज आम्ही मॅटवर खेळतो. फक्त आम्ही स्पर्धेच्या वेळेसच मॅट पाहतो आणि तरीही आम्ही स्पर्धेमध्ये चांगला रिझल्ट मिळतो आमचा. तशाच प्रकारे आता 22 ते 26 नोव्हेंबर रोजी जम्मू काश्मीर येथे झालेली उशू क्रीडा स्पर्धा, शालेय क्रीडा स्पर्धा, या स्पर्धेमध्ये प्रथमतः उशू म्हणजे कुस्ती आणि बॉक्सिंग ह्या दोन्ही खेळांचं मिश्रण म्हणजे उशू होय. तर उशू खेळाची सुरुवात पहिल्यांदा जिल्ह्यापासून होते, नंतर विभाग, राज्यस्तर आणि मग राष्ट्रीय. तर जिल्हास्तरीय, विभागीय आणि राज्यस्तरीय या तिन्ही स्पर्धेत मी प्रथम क्रमांक पटकावून माझी जम्मू काश्मीर येथे होणाऱ्या राष्ट्रीय स्पर्धेत निवड झाली. आणि त्या स्पर्धेत पहिली कुस्ती किंवा पहिली फाईट माझी ओडिशाच्या प्लेयरसोबत झाली. तर ओडिशाच्या प्लेयरलाही मी आसमान दाखवून मी दुसऱ्या राऊंडमध्ये पोचले आणि मी दिल्लीच्या खेळाडूसोबत माझी तिथे कुस्ती झाली. तर त्या फाईटमध्येही मी दिल्लीच्या प्लेयरला हरवून नंतर ना फायनल फेरीत म्हणजेच जम्मू काश्मीरच्या मुलीसोबत माझी अंतिम फेरी होती. तर त्या अंतिम फेरी खेळत असताना मी माझ्या मनामध्ये किंवा डोक्यात बाळगलेले विचार म्हणजे हेच होते की आज आपण खूप ग्रामीण भागातून इथे आलेलो आहोत. आपले आईवडील किंवा आपले गुरुवर्यही आपल्याला खूप मेहनत करून किंवा खूप कष्टातून आज आपल्याला या ठिकाणी पोचवत आहेत आणि या ठिकाणी शिकवत आहेत. आणि छत्रपती शिवाजी महाराजांचे विचार, अहिल्यादेवींचे विचार, सावित्रीबाईंचे विचार मी मनात घेऊन त्या ठिकाणी मी फायनल फेरीत पोहोचल्यावर मॅटवरती मी मॅटचे दर्शन घेऊन माझे पाऊल ठेवले आणि त्या ठिकाणी आमची कुस्ती चालू झाली. आणि ती मुलगी जम्मू काश्मीरची असल्यामुळे लागला, म्हणजेच त्या मुलीपेक्षा 12 पॉईंट जास्त घेऊन मी तो सामना जिंकला. आणि त्या ठिकाणी जय श्रीराम हे नारे देत आम्ही महाराष्ट्राची आणि परंडा तालुक्याची माती किती कसदार आहे हे त्या ठिकाणी आम्ही दावून दिलं. आणि त्या संपूर्ण स्पर्धेत मणिपूर, दिल्ली, पंजाब म्हणजेच नवे नवे भारतातील संपूर्ण खेळाडू आले होते. अगदी आज आमच्या तालमीमध्ये खूप लहान लहान मुलं आहेत. एकेकाळी आम्ही तसेच लहान होतो. माझं सांगण्याचं तात्पर्य हे की येऊलेशे रोप लाविले दारी, त्याचा वेलू गेला गगनावरी. आज एक रोप लावण्याचं काम आमच्या वस्तादांनी किंवा माझ्या वडिलांनी केलं आणि आज तो रोप किंवा आज ते रोप आकाशाला गगनाला भिडण्याचं काम करत आहे. आणि त्याचप्रमाणे सर्व भारतातील सर्व राज्यातील आलेल्या मुलींना मी पराभूत करून त्या ठिकाणी नॅशनल स्पर्धेत, राष्ट्रीय स्पर्धेत गोल्ड पदकाची मानकरी ठरले. आणि तिथे आलेल्या सर्व प्लेयरमधून मी एकटीच या ट्रॉफीसाठी किंवा या प्लेअर ऑफ the टुर्नामेंटसाठी मी एकटीच निवडली गेली. कारण त्या ठिकाणी त्या जम्मू काश्मीरच्या पंचांनी किंवा रेफरींनी ते ऑर्गनाईज केलं की ही मुलगी चांगली फाईट खेळतीये किंवा हिच्यात काहीतरी वेगळा जुनून आहे, म्हणून त्या सर्व मुलीतून ही ट्रॉफी माझ्या नावावर त्यांनी केली. आणि आमच्या वस्तादांनी किंवा माझ्या आईवडिलांनी जे माझ्यासाठी पाहिलेलं पुढचं स्वप्न आहे की इंटरनॅशनलला गोल्ड हवं, तर मी त्यांच्यासाठी सांगेन की एक दिवस आम्ही तालुक्यात हरलेलो आहे आणि आज आम्ही राष्ट्रीय स्तरावर गोल्ड आहे. आज नाही तर उद्या, पण मेहनत करून आम्ही नक्कीच गोल्ड म्हणजेच एशिया गेममध्येही गोल्ड मिळवून दाखवू. धन्यवाद.
रोहिणी नारायण मेहेर, राहणार परंडा, तालुका परंडा, जिल्हा धाराशिव. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर विद्यापीठाच्या वतीने राज्यस्तरीय जुदो स्पर्धा औरंगाबाद येथे आयोजित करण्यात आल्या होत्या. त्या स्पर्धेत अनेक खेळाडूंना पराभूत करून मी गोल्ड मेडलची मानकरी ठरली होते आणि भोपाळ, मध्य प्रदेश येथे होणाऱ्या राष्ट्रीय स्पर्धेसाठी माझी निवड झाली होती. त्या भोपाळ, मध्य प्रदेश भोपाळ येथे झालेल्या स्पर्धेत अनेक राज्यातील खेळाडू आले होते. त्या खेळाडूंना पराभूत करून मी गोल्ड मेडलची मानकरी ठरली. माझ्या या पूर्ण यशामागे माझ्या यशाचं पूर्ण श्रेय माझ्या वडिलांना, नारायण माळी यांना. माझा पूर्ण सराव, सकाळचे रनिंग हे असेल, संध्याकाळची प्रॅक्टिस पूर्ण वडीलच घेतात.
नमस्कार, मी नारायण जयवंत माळी, परंडा. माझ्या तालमीतील दोन मुलींनी, पहिली मुलगी माझी अहिल्या नवनाथ लवटे, तिनं राज्याला तर काढलंच काढलं गोल्ड, पण नॅशनललाही गोल्ड घेऊन आली. तशीच माझी मुलगी रोहिणी, हिनं मी गोल्डची मानकरी ठरली आहे. आता ह्या दोघीकडून एकच अपेक्षा आहे फक्त की इंटरनॅशनलला फक्त हिनं जास्त हिच्यावर नाही, अहिल्यानं इंटरनॅशनलला फक्त तिनं गोल्ड आणावा, आपण तिच्या हत्तीवर समजा आपल्या तालुक्यातून मिरवणूक काढायची, बाकी काहीच नाही. समजाच्या आशीर्वादाने तेवढी इच्छा माझी पूर्ण व्हावा. आणि आता ह्यात काय झालं सर, आता आमचा सराव म्हणजे विज्ञानाने आता दुनिया लांब पोचली, पण आम्ही अजून कुठे मातीतच आहे. पण मातीत असून बी जी मॅटवरचं जी खेळ नाही ते फक्त आम्ही मोबाईलवर असेल किंवा आम्ही स्पर्धेला गेलो तिथं बघत असेल, तिथं फक्त माझी लेकरं म्हणजे मॅट बघत्यात आणि रोज सराव फक्त मातीत आहे. तर ह्याच्याकरिता पुढारी म्हणा, कोण आमदार असेल, कशातून का होईना, पण आम्हाला एक मॅट आणि मॅटचा हॉल एवढं मिळावा. आणि लहान जी मुलं आहेत माझी ही बारकी, त्यांची प्रॅक्टिस चांगली होईल, ह्या दोघींमध्ये फरक पडेल. कारण मातीत आणि मॅटवर लय फरक आहे सर.
परांड्याचं नाव मोठं होईल.
परांड्याचं नाव तर मोठं होणारच, पण जिल्ह्याचं सुद्धा नाव मोठं होणार की.
संपादक आशुतोष बनसोडे. आपल्या परिसरातील महत्त्वाच्या आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी Lokkalyanarth न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.